नमस्कार, khabar janta tak मध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
विद्यार्थिनीच म्हणावी लागेल, अ, कारण अ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की अ, नागपूर शहरामधील भानखेडा नावाची एक वस्ती आहे. अ, सुरुवातीला जर त्या वस्तीचा जर इतिहास जर बघितला तर एक अ, त्या वस्तीला वेगळ्या नजरेनं लोक बघत होते, पण त्याही वस्तीमधून एक उच्च शिक्षण घे घेऊन I I टीचं शिक्षण अ, घेतलेलं आहे. I I I I T मुंबईमधून झालेली आहे. म्हणजे जगात एकशे अठरा तर भारतात अ, तिसऱ्या क्रमांकावर ते ते आहे. अ, आणि नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि अ, संघर्ष करा, असा शिक्षणाचा मंत्र बाबासाहेब आंबेडकरांनी दिला होता. आणि त्याच मंत्राला हेरून अ, या विद्यार्थिनीने शिक्षण घेतलं आणि आज अ, ते माझ्यासोबत आहे ऋचिका नंदेश्वर. स्वागत तुझं ताई.
न जय भीम, जय भीम.
काय सांगशील, एक भानखेडा नावाची वस्ती आणि कुठेही शिक्षणाचा तिथे लवलेश नव्हता.
नाही.
बघतोय की अ, त्या भानखेडा वस्तीच्या नावाने एक अ, वेगळी ओळख होती, पण तू तिथे शिक्षण शिकून त्या वस्तीमध्ये राहून आज उच्च शिक्षण शिकलेली आहे. कसं हे तू सगळं केलं?
तर अम, माझ्या फॅमिलीमध्ये तर कोणी असं इंजिनियर तर झालेच नव्हते आणि एज्युकेशनच्या याच्यामध्ये पण आणि वरून मुलगी असून ते एक वेगळा प्रेशर असतो.
बिलकुल नाही. हम्म, बिलकुल. हम्म, हम्म,
तर अ, घरचे कामं करायचे आहे, हे करायचे आहे, मम्मीला हेल्प करायचं आहे.
हम्म,
पण त्यात सगळ्यात मोठा जे सपोर्ट होतं ते माझे पप्पा.
हम्म,
आणि त्यांचं it's like की एज्युकेशन त्यांनी खूप म्हणजे लहानपणापासून माझ्या डोक्यात असं टाकलं होतं की एज्युकेशन इम्पॉर्टंट आहे, आपल्याला शिकायचं आहे, आपलं गोल क्लिअर करायचं आहे, आपल्याला मोठं होऊन काहीतरी बनायचं आहे.
हम्म, बिलकुल. पण तसं त्या अ, वस्तीमध्ये वातावरण वातावरण नव्हतं.
हो, तर तिथे मला खूप प्रोटेक्ट केलं त्यांनी.
हम्म,
म्हणजे तो जो एक एन्व्हायरमेंट द्यायचा असतो अभ्यास करायसाठी, तो एन्व्हायरमेंट त्यांनी खूप प्रोव्हाइड केला.
हम्म, अभ्यास करासाठी. हम्म, हम्म,
माझी आत्या टीचर आहे, तर अ, ती पण मला शिकवायची.
हम्म, हम्म, हम्म,
आणि अ, माझ्या पप्पांनी माझ्यामध्ये ते कॉम्पिटिटिव्हनेस असं खूप असं सांगितलं की कॉम्पिटेटिव्ह असायला पाहिजे आपण, तर ते माझ्यात आता आलेलं आहे.
हम्म, हम्म, बिलकुल. हम्म,
आणि अ, आधी मी ज्या शाळेमध्ये होती फोर्थपर्यंत, ते एक एम बी कॉन्व्हेंट म्हणून अ, इकडे एम ए हॉस्पिटलकडे ती शाळा होती.
हम्म, हम्म.
तर अ, तिथे पण मी फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड आणि दरवर्षी माझे पप्पा मिठाई आणायचे, तर मी त्यासाठी एक्सायटेड असायची की अच्छा मला फर्स्ट यायचं आहे आणि माझ्यासाठी मिठाई येणार.
अच्छा. हम्म, हम्म, बिलकुल. हम्म, बिलकुल बराबर.
मग त्यांनी फार स्ट्रगल करून ते मला बोलले की आपण दुसरी शाळा बघू.
अच्छा.
तर अ, सेंट जोसेफ्स कॉन्व्हेंट जी शाळा आहे, हां, ती मोठी शाळा होती.
हा, ती मोठी शाळा आहे.
आणि त्यावेळेस अ, त्या शाळेचं लेवल पण एकदम वेगळं होतं, म्हणजे लोक बघायचे हाय लेवल आणि तिथे इंग्लिश स्पीकिंग इम्पॉर्टंट होतं.
हाय हाय लेवलच आहे त्यांचं. हं.
आणि त्या शाळेमध्ये मेन म्हणजे असं आहे की तुम्हाला असं लॅटरल एंट्री मिळणं खूप डिफिकल्ट आहे, तुम्ही स्टार्टिंगपासूनच असाल तेव्हाच.
बिलकुल, बिलकुल. हं. हं.
तर माझं फिफ्थ स्टँडर्डमध्ये त्यांनी खूप जास्त स्ट्रगल करून मला फिफ्थ स्टँडर्डमध्ये एंट्री मिळाली तिथे.
हं.
आणि त्यावेळेस एक मुलगी होती जिचा ट्रान्सफर झाला तिच्या पप्पांचं, ती करणाऱ्या मुली, इंग्लिश स्पीकिंग, टीचर्सशी बोलायचं आहे तर टीचर बोलायची तुम्ही इंग्लिशमध्येच बोला.
हं. बिलकुल. आणि तू एक साधारण शाळेमधून जाणारी मुलगी.
हां, साधारण शाळेमधून, म्हणजे पेरेंट्सला पण इंग्लिश स्पीकिंग नाहीच, घरी नाही, काहीच नाही.
नाहीच. बरोबर.
तर माझा फर्स्ट एक्सपिरियन्स जे होतं फिफ्थ स्टँडर्डमध्ये, माझं पेन लिहायला म्हणजे त्याची इंक संपलेली आणि मला एक्स्ट्रा पेन हवं होतं.
हं, हं, हं.
तर मी माझ्या टीचरला मी म्हटलं की मेरे पेन का इंक खतम हो गया है, मुझे दुसरा पेन किसी से बॉरो करके.
हो. पेन दीजिए. हां.
ती बोलली की नाही, तू इंग्लिशमध्येच बोल, तेव्हाच मी तुला बोलणार, हेल्प करणार.
अच्छा.
तर मी तिला बोलली की कसं तरी तुटतं असं आपलं जे मला तेव्हा फिफ्थमध्ये माय पेन, मी असं म्हणलं माझं my pen not working, I need pen.
हं. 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 हं.
ते ती बोलली की पेन नसतं, pen, it's it's pen, it's not pen.
हं. pen. हं. हं.
तर ते माझं फर्स्ट इंग्लिश लेसन तिथे होतं. आणि तेव्हापासून मग टीचर्स जसं रिझल्ट्स वगैरे अनाऊन्स करायचे, माझे पप्पा पप्पा यायचे, तर तेव्हा ते बोलायचे की इंग्लिशमध्ये थोडं प्रॉब्लेम आहे, म्हणजे क्वेश्चन जर समजणार तर ती प्रॉपर लिहिणार.
बर, बर.
मग त्यांनी हितवाद लावला माझ्यासाठी घरी इंग्लिश पेपर रीडिंगसाठी.
घरी. हं.
तर ते फिफ्थ स्टँडर्डपासून टेन्थपर्यंत तो पेपर यायचा, मी वाचायची आणि तसं माझं इंग्लिश जर्नी होतं. आणि मग ती शाळा माझ्यासाठी एक टर्निंग पॉईंट होती, Because तिथे जे कॉम्पिटेटिव्हनेस होतं स्टुडंट्सचं, म्हणजे आम्ही top ten students, like papers आले त्याच्या आधीच आम्ही सगळ्यांचे मार्क्स विचारून आम्हीच लिस्ट बनवायचो की टॉप टेनमध्ये कोण आहे.
बिलकुल. कोणाला मिळणार किती मार्क?
हां, आणि ते इंटरनल कॉम्पिटिशन चालायचं, ते कॉम्पिटेटिव्हनेस, तर ते शाळेच्या एन्व्हायरमेंटमुळे मला खूप जास्त म्हणजे सपोर्ट मिळालं.
हां. बिलकुल.
तर ते एक मेन पॉईंट होतं, म्हणजे पुढे वाढायचं.
नाही आता अ, तुझं म्हणजे शिक्षण काय काय झालं थोडं सांग.
तर मी बी टेक केलं आहे.
अच्छा, बीटेक.
हां, नागपूर युनिव्हर्सिटी, मी म्हणजे एक्झामिनेशन नागपूर युनिव्हर्सिटी होतं, म्हणजे Rajiv Gandhi college of engineering and रिसर्चमधून केलं मी.
हं. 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 हं.
आणि त्यानंतर एम टेक केलं triple I T Allahabad, Indian Institute of Information Technology अलाहाबादवरून.
अच्छा. हं.
आणि मग त्यानंतर मी पी एच डी केलं आहे I I T बॉम्बेवरून, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट.
अच्छा, पी एच डी पण झाली आहे.
हो.
म्हणजे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.